ही टू टेनला येणार, दोनशे दहा रुपयाला आणि विथ ब्लाउज पीस येणार, फुल गॅरंटी येणार. आणि ह्याच्यात कलर बघा तुम्ही, ही कलर येणार, आठ कलर येणार, डस्टी कलर. हे बघा
आठशे नव्वद रुपयाला लेहरिया पॅटर्नची ही साडी आहे.
लहरिया. हा, ही आप मार्केटचा व्हॅल्यू आहे सत्तावीसशे नव्वद, आपला भाव आहे सतराशे नव्वद रुपयाला. क्वालिटी बघा ताई तुम्ही, हे वन मसराईज येणार, एकदम प्युअर क्वालिटी. मुनिया पॅटर्न येते आणि दुसरी स्टार बुट्टी पॅटर्न बघा, ही तुम्हाला येणार कितीला, फक्त एक हजार नव्वद रुपये.
हम्म हम्म. कलर्स पण किती छान आहेत.
हा, ही मी चारच दाखवतो, बारा कलर आहे याच्यात.
अकराशे पन्नास मध्ये ऑर्गेन्झा या मटेरियल मध्ये ही साडी आहे.
हा,
हा लॅव्हेंडर कलर आहे.
एकदम लाईट हा ताई, लाईट वेट एकदम अशी, एकदम तुम्हाला वाटणार की एकदम लाईट वेट कम्फर्टेबल. कॉटनची साडी आहे फक्त अडीचशे रुपयाला, फुल गॅरंटीड मिलची आयटम येणार ही सर्व, विथ ब्लाउज पीस येणार.
अकराशे पन्नास ला ही कॉटन साडी आहे. तुम्ही ऑफिसला वेअर करू शकता. पिंक, ग्रीन, ब्ल्यू, ऑरेंज वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे इथे.
मस्त लाईट वेट अठराशे एकोणीसशेला साडी आहे. ह्याच्यात माझ्याकडे दोन हजार पंधराशे पासून स्टार्टिंग आहे.
या वर्षाची सगळ्यात व्हायरल झालेली साडी म्हणजे ही तक्षशिला साडी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा कलर आहे.
ही पण तुम्हाला येणार कितीला, मात्र three twenty five.
Hello friends, me Dikshita. Welcome to Majja Pink. दिवाळीचा सीझन सुरू झाला आहे आणि आपण आलो आहोत दादर येथे. दादरमध्ये कुठे तर दिव्या फॅशन इथे. इथे मिळतात budget friendly sari starting from दोनशे रुपये. चला तर बघूयात इकडचं नवीन कलेक्शन काय आहे. चला बघूयात. आज आपल्या सोबत आहे जयेशभाई. जयेशभाई, तुम्ही मला तुमच्या शॉप मधला सगळ्यात बेस्ट आणि बजेट फ्रेंडली कलेक्शन काय आहे ते आज दाखवाल.
Okay, मजा पिंकमध्ये पहिले पण दोन व्हिडिओ बनवलेले आहे, लई चांगले झाले होते आणि लई तुमच्या हिशोबाने मस्त कस्टमर आले होते. आणि आपल्या दुकानचं जे नाव आहे ते व्हायरल आहे, दिव्या फॅशन हिंदमाता दादर मुंबईमध्ये आहे. आणि आपल्याकडे दोनशे पासून प्युअर अस्सल मराठी साडी ठेवतो मी. टोटल कलेक्शन जे महाराष्ट्राची जे ओळख आहे, पैठणी आहे, सिल्क साडी आहे, सालू आहे, बनारसी आहे, हिरवी हिरवी पिवळी, नऊवारी, दहावारी असा टोटल प्रकारची साडी ठेवतो. आणि कोणासाठी ठेवतो, मुंबई मराठी महाराष्ट्राचा मराठी माणूस जे सामान्य माणूस आहे आपल्यासारखा, त्यांच्यासाठी मी भाव ठेवतो. आपल्याकडे हायफाय नाही, दोनशे पासून चाळीस हजार पर्यंत कलेक्शन आहे आपल्याकडे. स्टार्टिंग करतो तुम्हाला दोनशे दहाची एक मस्त कलेक्शनची साडी आहे, ही टू टेनला येणार, दोनशे दहा रुपयाला आणि विथ ब्लाउज पीस येणार, फुल गॅरंटी येणार. आणि ह्याच्यात कलर बघा तुम्ही, ही कलर येणार, आठ कलर येणार, डस्टी कलर. ह्याच्यात मी तुम्हाला हायलाइटच करतो. ही टू टेनला येणार. नंतर तुम्हाला दाखवतो बघा, ही कॉटनची साडी आहे फक्त अडीचशे रुपयाला, फुल गॅरंटीड मिलची आयटम येणार ही सर्व, विथ ब्लाउज पीस येणार आणि मात्र येणार कितीला, अडीचशे रुपयाला. आणि ह्याच्यात तुम्हाला पन्नास पीस, साठ पीस, शंभर पीस लग्नासाठी पाहिजे तर हे तुम्ही बिंदास घ्या, चांगली क्वालिटी आहे आणि विश्वासून घेऊन जावा. नंतर तुम्हाला ह्याच्यातच दाखवतो एक वस्तू, दोनशे तीनशे रुपये ना, थ्री हंड्रेड. पहिले द- सव्वा तीनशे होते, आता भाव कमी झाले तर तीनशे रुपयाला आता मी अं, बनवलेली आहे विथ ब्लाऊज पीस. आणि ही द्यायला गेला लग्नासाठी पाहिजे ना, तर ही तुम्हाला सुंदर कलेक्शन आहे बघा थ्री हंड्रेडला. तुम्ही सिंगल पीस पाहिजे तरी पण घेऊ शकते आणि तुम्ही मुंबईमध्ये नाही येऊ शकते आणि महाराष्ट्रामध्ये कुठे राहते तर तुम्हाला पन्नास साडी, पंचवीस साडी, शंभर साडी स्क्रीनवर नंबर दिसते त्याच्याबरोबर मागू शकते. बघा, ही सर्व तीनशे रुपयाला येणार मस्त. आणि ही ए ग्रेड क्वालिटी आहे, स्वस्त आहे, त्याचा मतलब ही नाही की क्वालिटी चांगली नाही, ए ग्रेडची क्वालिटी.
तीनशे रुपयाला ही साडी आहे. बघा किती कलर्स अवेलेबल आहे. क्वालिटी पण एकदम छान आहे. एकदम सुंदर अशी ही साडी आहे.
आणि ही वस्तू पण तुम्हाला गॅरंटेड देणार, तुम्ही परत येणार तसा. नंतर तुम्हाला दाखवतो तीनशे पंचवीस ला. बघा, ही सेम कलर येणार ह्याच्यात, डार्क कलर आणि ही लाईट कलर. हे बघा, ही सर्व three twenty five fruit colour, fruit.
Pastel colours, fruit colour आहेत हे.
हे बघा, हे बघा, सुंदर असे असे मस्त मस्त कलर आहे का तुम्हाला वाटणार कुठला घेऊ ह्याच्यात कलर, सर्व कलर सुंदर. तर ही पण तुम्हाला येणार कितीला? मात्र थ्री ट्वेंटी फाईव्ह.
फॅब्रिक कुठलं हे?
ही सिल्क फॅब्रिक आहे, वॉशेबल सिल्क आहे, कोटा म्हणते, कोटा सिल्क. आणि हा ही होमवर्क होम वॉश आहे, घरी धुवायचा.
कोटा सिल्क, ओके.
आणि नंतर तुम्हाला दाखवतो ह्याच्यातच एक बघा मस्त आली आहे, ही साडेतीनशेला.
अच्छा.
ही थोडी प्रिंटेड, कोणाला असं समजा कोणाला असा बुट्टा नाही पाहिजे, कोणाला असा डार्क कलर नाही पाहिजे, कोणाला असं डिजिटल प्रिंट पाहिजे, साडेतीनशे रुपयाला.
हम्म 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 ऑफिस वेअर साठी बेस्ट आहे ही साडी.
यस, याच्यात तर पुष्कळ आहे, ऑफिसवर तर मस्त कलेक्शन आहे, पण मी त्याच्यात जास्त दाखवणार नाही. मी स्पेशल बस्तेच्या दाखवतो, पण आपल्याकडे कलेक्शन सर्व आहे की तुम्हाला हायलाईट करतो मस्त मस्त.
हम्म हम्म हम्म
आपल्याकडे फुल मी आता एक बघा ही लाख साडी विकलेली आहे, एक लाख साडी आता आतापर्यंत ही सहा महिन्यामध्ये.
हम्म
ही तुम्हाला आठशे नव्वद रुपयाला येणार. हे बघा पैठणी, लेहरिया पैठणी.
हम्म.
हे बघा
आठशे नव्वद रुपयाला लेहरिया पॅटर्नची ही साडी आहे.
लेहरिया. हा, मार्केट व्हॅल्यू तर जास्तच आहे याची, पण ही आपला प्राइस आहे होलसेलचा. ही सर्व बघा.
होलसेल प्राइस आठशे नव्वद रुपये.
आणि हेच हे बघा, हे colour with blouse piece, colour पण आहे ना, सुंदर सुंदर कलर येणार बघा. ही स
किती कलर्स अवेलेबल आहे तुम्ही बघू शकता.
तुम्हाला याच्यात किती पण पीस पाहिजे, समजा पंधरा पीस पाहिजे, शंभर पीस पाहिजे, एकच कलरचा मंडळ साडी पाहिजे तर आमचा दुकान मंडळ साडी फेमस आहे.
हम्म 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 हम्म
नेक्स्ट तुम्हाला दाखवतो दुसरी व्हरायटी.
आणि अ, हा कुठला फॅब्रिक आहे म्हणाले तुम्ही?
ही सिल्क साडी आहे, सिल्क.
अच्छा.
हा, ही पैठणी आहे आणि सिल्क आहे, वॉशेबल सिल्क आहे. ही घरी धुवायची, विथ ब्लाउज पीस आहे आणि वॉशेबल आहे.
अच्छा.
ही मी किती साडी बनवलेली आहे, हजारो पीस, पण एकदम सक्सेस.
म्हणजे फ्युजन आहे हे.
आणि ही प्राइस पण गॅरंटेड आहे सर्व, एकदम बेस्ट क्वालिटी.
हम्म. क्वालिटी पण एकदम छान आहे, तुम्ही बघू शकतात. कलर पण इतके सुंदर आहेत.
नेक्स्ट एकच आता नारायणपेठ ट्रेंड आहे, नारायणपेठ बघा. ही ही आप मार्केटचा व्हॅल्यू आहे सत्तावीसशे नव्वद, आपला भाव आहे सतराशे नव्वद रुपयाला. क्वालिटी बघत आहे तुम्ही, हे वन मसराईज येणार, एकदम प्युअर क्वालिटी.
नारायण पेठ.
हा, ह्याच्यात माझ्याकडे माल संपत राहिला, त्याच्यामुळे दोनच कलर तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात सोळा कलर येते, सोळा नारायणपेठ.
सोळा कलर.
हा, पण ही क्वालिटी ए ग्रेड. हा, नंतर येणार बघा ही हे टाईपची ही बॉर्डर आहे, ही चौदाशे पन्नासला येणार.
ही इरकल टाईप आहे, इरकल.
इरकल, हा इरकलच आहे, पण इरकलमध्ये आम्ही थोडा क्वालिटी चांगली बनवलेली आहे, जे ते क्रश नाही होणार, असा एकदम कंटिन्यू नेसू शकता तुम्ही.
ट्रेडिशनल साडी तुम्ही म्हणू शकतात. नाराय नारायणी पेठ या साडीचं नाव आहे, नारायणी पेठ.
हा
मग ह्यात कलर्स अवेलेबल होईल ना?
सोळा सोळा कलर, हा आजच संपलेले कलर आहे, माल राहत नाही याच्यात त्याच्यामुळे.
अच्छा, ओके. सोळा कलर्स आहेत इकडे. नारायणी पेठ सध्या खूप ट्रेंडिंग अशी साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. आता ग्रीन कलर आहे. पदर
आणि कॉम्बिनेशन बघा, मोरपिशीमध्ये असा मस्त लिरिल कलर बनवला आहे, लिरिल कॉम्बिनेशन बघा असा.
कॉम्बिनेशन बघा तुम्ही साडीचा,
आणि एकदम लाईट वेट नेसायला, जसा बॉर्डर आहे तसाच याचा ब्लाऊज येणार. आणि ह्याच्यात सोळा कलरचा मस्त कॉम्बिनेशन येणार. नंतर तुम्हाला दाखवतो ह्याच्यात एक दुसरा व्हरायटी आहे जे एकदम ट्रेडिशनल आहे आणि फॅन्सी आहे, तुम्हाला ते पण एक मस्त दाखवतो. पहिले तुम्हाला एक दाखवतो बघा, माझ्याकडे ही व्हायरल झालेली मस्त साडी आहे, थाउजंड फिफ्टीला आहे ना बघा. ही एकदम मस्त साडी आहे ना, तुम्ही बघा क्वालिटी, कापड आणि व्हरायटी.
कलर पण किती छान आहे.
हा आणि ह्याचे कलर येणार हे बघा, एक हजार पन्नासला येणार. आणि कॉम्बिनेशन बघा कसे आहे, मस्त मस्त.
कुठलं फॅब्रिक आहे हे?
ही सॉफ्टी आहे, सॉफ्टी एकदम क्रेप आहे, झरीचा काम आहे ऑल ओव्हर.
ओके,
हा आणि ही सर्व द्यायला गेला पाहिजे ना, सुंदर नेसायला एकदम चापून चुपून बसणार साडी आहे, स्पेशल एकदम कम्फर्टेबल नेसायला.
क्रेप साडी आहे. हम्म हम्म हम्म. दिवाळीसाठी तर खूप छान दिसेल ही.
आणि ही ड्रायक्लिंग आहे, ह्याला ड्रायक्लिंग करायची, मस्त साडी आहे ही.
हम्म. लाईट वेट पण आहे एकदम.
हा ही एक हजार पन्नासला येणार. कलर तुम्हाला बारा कलर भेटणार, चार सात कलर लाईट आणि सात कलर डार्क. हे कलर तुम्ही आहे ना नवीन कलर बनवले पॅटर्नमध्ये बघा, मस्त मस्त लव्हेंडर, पिंक, पीच, पिस्ता पण असे लाईट मस्त.
फ्रूट सिल्क मध्येच आहे ना हे पण?
हा ही सर्व सिल्क आहे बघा, वॉशेबल सिल्क आहे, घरी धुवायचा. हे तुम्ही महाराष्ट्राचे कुठले पण गावामध्ये पण मागवू शकते तुम्ही आणि घरी पण धुवू शकते, ह्याच्यात काही प्रॉब्लेम नाही येणार, वॉशेबल साडी आहे.
किती छान आहे, वाव, एकदम सुंदर असे कलर्स आहेत. म्हणजे मला तर एवढं आवडलं ना तुमचं कलेक्शन, एकदम सुंदर कलर आहेत, एकदम छान.
कलेक्शन सवाल नाही. आणि माझी बघा हे बघा, ही आता हे आहे ना नऊशे रुपयाला, मार्केट व्हॅल्यू तेराशे नव्वद, दिव्या फॅशनचा भाव आहे ना नाईन हंड्रेड रुपया. कलर बघा आता तुम्ही, मा हा धूपछाव सर्व मेन प्युअर सिल्कचे कलर.
धूपछाव कलर आहे ना. हम्म.
माझ्याकडे बावीस पंचवीस अठ्ठावीस हजारचे जे प्युअर सिल्क मी ठेवतो ना किती बरं, त्याचेच कॉम्बिनेशन कमीमध्ये बनवतो. सेम आयटम बघा, ही सर्व ही सर्व नाईन हंड्रेडला. कॉम्बिनेशन बघा कसे आहे.
यात सगळे ब्राईट कलर्सच आहेत ना.
हा ब्राईट Colour total. आता लग्न वगैरे येते ना डिसेंबर नोव्हेंबर, तर आम्ही सर्व ही सेट बनवले आहे फक्त नाईन हंड्रेडला.
हम्म.
क्वांटिटी पीस पाहिजे तरी पण भेटेल तुम्हाला, सिंगल पीस पाहिजे तरी भेट भेटेल. पण तुम्ही रविवारी थोडा कमी आहे, आपल्याकडे रविवारी लई गर्दी असते, तर तुम्हाला आम्ही चांगली वस्तू दाखवू नाही शकत.
आता फेस्टिव्ह सीझन चालू आहे आणि ब्राईट कलर खूपच छान दिसतात, म्हणून बघा किती वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे या साडीमध्ये. किती आहे ते टोटल? बारा.
बारा कलरची रेंज आहे अजून,
बारा कलर्सची रेंज आहे साडीची, ब्राईट कलर्सची. दिवाळी वेडिंग सीझन साठी एकदम बेस्ट आहेत.
आणि बारा महिना आपल्याकडे भेटणाऱ्या वस्तू आहे. दिव्या फॅशन बारा महिना व्हायरल साडी आहे. नंतर तुम्हाला बघा ही दाखवतो एक मस्त साडी आहे, जे तुम्हाला सातशे आठशे नऊशेची रेंजमध्ये बघा ही साडी. एक तुम्ही ही साडी बघा कशी मस्त मस्त आणि वॉशेबल.
खूप हा.
हा
आणि फॅब्रिक पण एवढा छान आहे.
आपले बघा, आम्ही मिडल क्लास माणूस आहेत, आम्ही माल पण आपले जेवढे मिडल क्लास आपले महाराष्ट्रीयन पब्लिक आहे आपले त्यांच्यासाठी ठेवतो ही. आणि ही आपले एकदम बजेट बजेट फ्रँकली साडी आहे बघा ही.
शालू टाईप.
ही तुम्हाला कितीला आहे ना माहिती आहे?
हम्म.
एक हजार तीस रुपयाला होलसेलचा.
एक हजार तीस ला एवढी सुंदर साडी.
हा, आणि वॉशेबल, घरी धुवायची, मस्त गॅरंटेड बनारसची साडी आहे, बनारसची.
बनारस पॅटर्न, बनारस.
हा, ही बनारसची आहे. ह्याच्यात आता तुम्हाला दाखवतो एक नवीन अजून एक प्रकारचे पैठणीमध्ये मुनिया पैठणी येते आणि दुसरी स्टार बुट्टी पैठणी बघा.
हम्म हम्म.
ही तुम्हाला येणार कितीला? फक्त एक हजार नव्वद रुपये. ही सर्व दिवाळी स्पेशल मी एक मी तुम्हाला दाखवतो सर्व कलेक्शन.
सध्या खूप ट्रेंडिंग आहे मुनिया पॅटर्न.
हा, तुमच्या बजेटमध्ये पण ते त्रास नाही करणार आणि एक वस्तू पण तुम्हाला मस्त भेटेल. हे बघा, ही सर्व तुम्हाला एक हजार नव्वदला. आता मार्केटमध्ये बघणार तर सोळाशे नव्वद रुपये.
कलर्स पण किती छान आहेत.
हा, ही मी चारच दाखवतो, बारा कलर आहे याच्यात. हा, नंतर तुम्हाला दाखवतो कोटामध्ये एक बघा, ही मस्त येणार सेवन नाईन्टी, सातशे नव्वद रुपयाला बघा ही साडी.
बापरे.
याच्यात तर आठ कलर येणार, आठ कलर. ही वॉशेबल आहे. ही तुम्हाला लग्नासाठी कोणाला द्यायला गेला पाहिजे ना, ते सुंदर कलेक्शन आहे.
हम्म.
आणि कलर बघा किती सुंदर आहे, सालूचे कलर सर्व. सेवन नाईन्टीला येणार तुम्हाला.
काठ पण एकदम छान आहे.
ह्याच्यात ही मऊ सिल्कची साडी आहे, मऊ बनारसमध्ये मऊची साडी आहे आणि आम्ही त्याला सालू स्टाईल बोलतो, सालू सालू लुक बनवलेला आहे स्पेशल, पण एक रेंजमध्ये बनवला आहे, कोणाला द्यायला गेला पाहिजे ना.
या साडीला काय बोलतात? मऊ. अच्छा. हा, शालू स्टाईल.
हे बघा मस्त कलर किती आहे, फक्त सेवन नाईन्टी, सिक्स नाईन्टी आणि एट नाईन्टी, तीन रेंज येते याच्यात.
हम्म हम्म
फुल व्हायरल झालेली साडी आहे बघा, नारायणपेठ.
हम्म.
ही तुम्हाला कितीला येणार माहिती आहे? सहाशे रुपयाला फक्त.
परत ट्रेंड मध्ये आली आहे ही साडी नारायण पेठ ना.
नारायणपेठ बघा, हा नारायणपेठ. ह्याच्यात आपल्याकडे सहाशे पासून चार हजार पर्यंतचा कलेक्शन आहे नारायणपेठमध्ये. बघा कलर किती सुंदर आहे, ही सर्व एकदम प्युअर सिल्कचे कलर येणार.
प्युअर सिल्क मध्ये नारायण पेठ, त्यात पण वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे इकडे. कलर्स पण तुम्ही बघा किती छान आहेत. ग्रे आहे, मग असा पर्पल आहे, ग्रीन आहे, पिंक आहे. म्हणजे तुम्हाला एवढ्या व्हेरायटीज कलर्स मध्ये पण बघायला मिळतायत. बघा,
नंतर तुम्हाला दाखवतो मुनिया. आता मुनिया धूम मचवून टाकली आहे. हे बघा ही मुनिया,
वाव किती छान आहे.
ही बघा तुम्हाला कितीला, एक हजार पन्नास ला.
कलर पण किती छान आहे.
ह्याच्यात तुम्हाला साडेसहाशे पासून स्टार्टिंग येते, पण ही मी थोडी चांगली क्वालिटी कशाला बनवली आहे तर ह्याच्यात मी ब्लाऊज वगैरे थोडा चांगला बनवलेला आहे. बघा आता ब्लाऊज पण दाखवतो. ही मुनिया येणार तुम्हाला एक हजार पन्नास ला. सिंगल पीस पाहिजे, स्क्रीनवर नंबर दिसते, तुम्ही घर बैठे मागू शकते सिंगल पीस. आणि ही एक याचा ब्लाऊज येणार.
ब्लाऊज पण एकदम भरलेला आहे पैठणी पॅटर्न मध्ये.
हा सुंदर कलेक्शन.
आणि बघा ह्याच्यात तुम्ही कलर किती छान छान आहे बघा, इंग्लिश कलर. आणि कुठे कुठे कुठले कस्टमर लई असते माझ्याकडे, भाऊ हे कुठला कलर, आम्हाला जे कलरचं नाव नाही आहेत ना त्याचं आम्ही नाव घेतो इंग्लिश कलर.
हम्म.
ही इंग्लिश कलर आहे सर्व, ही इंग्लिश कलर.
हम्म. पेस्टल कलर्स मध्ये आहेत हे, तुम्ही बघा.
हा, तर कुठले कुठले कलर आम्हाला कळत नाही काय सांगायचं आहे, कलर वीस वीस कलर येते, तर जे कलरचं नाव नसते त्याला सांगायचं ताई इंग्लिश कलर.
हा. हम्म.
हे बघा,
इंग्लिश कलर पण आणि बोलतात ना ब्राईट कलर्स दिवाळीसाठी तेही अवेलेबल आहे इथे.
हा
आता तुम्ही बघा हा ब्ल्यू कलर किती ब्राईट सिल्क कलर, किती म्हणजे एकदम बोलतात ना एवढी छान वाटते ना ही साडी.
सिल्कचा कलर आहे, सिल्क आहे मस्त. ही बघा, ही सर्व पण लेटेस्ट कलर आहे. ही आता ट्रेंडिंग मध्ये आहे. ही तर सदाबहार कलर आहे सर्वांना. ह्याच्यात बघा, ही एक नवीन कलर आहे, ही नवीन आहे, ही नवीन आहे, ही ही sir Pastel colour, हा न्यू कलर.
सदाबहार कलर आहे हा. हम्म. pastel new. हम्म.
तुमच्या कबाटमध्ये ही कसेल कलर नसेल, ही सर्व असेल तर तुम्ही ते पण साठी घेऊन या दिव्या फॅशन मध्ये या, मस्त कलेक्शन आहे.
हम्म.
नंतर तुम्हाला दाखवतो एक मस्त ऑर्गंजाची साडी दाखवतो, जे एक रिटेल प्राइस त्याची आहे एकवीसशे नव्वद रुपये, दिव्या फॅशनचा भाव आहे अकराशे पन्नास. क्वालिटी बघा ताई,
अकराशे पन्नास मध्ये ऑर्गेन्झा या मटेरियल मध्ये ही साडी आहे.
हा हे बघा, एकदम लाईट हा ताई, लाईट वेट एकदम अशी, एकदम तुम्हाला वाटणार की एकदम लाईट वेट कम्फर्टेबल.
ह्यात हा लॅव्हेंडर कलर आहे.
आणि भाव मी एकदम काहीतरी भाव लावत पण नाही, माझ्या सिस्टम मध्ये जे भाव आहे ते लावतो, एकदम रिझनेबल आहे. आणि रिझनेबल कसाला की तुम्ही परत यायला पाहिजे, एक वेळाचं काम नाही करायचं आपल्याला.
हम्म. एकदम रिझनेबल प्राइस आहे इथे आणि पेस्टल कलर्स आहे. तुम्ही लग्नाला वेअर करू शकता, दिवाळी आली आहे दिवाळीला वेअर करू शकता, कुणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी तुम्ही साडी वेअर करू शकता.
सुंदर आणि एकदम तुम्ही नेसणार तुम्ही वाटणार ओ हो काय बात, एकदम अंबानी लुक, अंबानी लुक.
दिवाळीसाठी तर खूप छान आहे.
बघा ही, ही बघा सर्व कितीला येणार माहिती आहे?
वाव
नाही पाच हजार, नाही चार हजार, नाही तीन हजार, हिचा प्राइस फक्त ने फक्त बावीसशे पन्नास.
वाव, बावीसशे पन्नास मध्ये एवढी सुंदर आणि एवढी छान साडी.
हे बघा बावीसशे, हा हा हे बघा कलर किती सुंदर सुंदर आहे बघा, मस्त कलर. तुम्ही वाटणार ही कुठला घेऊन यायचा, तुम्ही कन्फ्युज होणार. हे बघा कलर. आणि ही कसाला मी असा भाव ठेवतो माहिती आहे, आपल्याकडे कस्टमर तसे आहे क तुम्ही एक वेळा येणार परत यायला पाहिजे, तुम्ही चार जण सांगायला पाहिजे कुठून घेतली साडी. ही तुम्हाला जे दाखवतो अकराशे पन्नास रुपयाला आहे. क्वालिटी बघा अकराशे पन्नास, डायमंड विथ रेशम जरी आणि कॉटन, फक्त अकराशे पन्नास ला बघा. हे कुठे भेटली तर डबल पैसा तुम्हाला देणार, डबल. आणि हा डायमंड कॉटन.
डायमंड वर्क पण आहे इथे.
आणि तुम्ही असं छोटा मोठा फंक्शन आहे ना ऑफिसमध्ये थोडी साडीच्या ते दिवस नेसायची असेल ही साडी, हा एकदम कम्फर्टेबल कॉटन सिल्क आहे बघा ना, कलर किती सुंदर आहे.
लाईट वेट आहे आणि एकदम मेन म्हणजे लाईट वेट आहे.
फक्त कितीला? हे अकराशे पन्नास रुपयाला. तर ही आपल्याकडे ते सर्व असं फेमस आहे. आणि एक वेळा जे कस्टमर येणार ते आपल्याकडे परत येते. कशाला भाव तसा ठेवतो आम्ही.
अकराशे पन्नास ला ही कॉटन साडी आहे. तुम्ही ऑफिसला वेअर करू शकतात, तुमचा काही फंक्शन असेल तेव्हा वेअर करू शकतात. आणि बघा किती कलर्स अवेलेबल आहेत, पिंक, ग्रीन, ब्ल्यू, ऑरेंज, वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे इथे आणि अफोर्डेबल रेंज मध्ये आहे. अकराशे दहा ना पन्नास, सॉरी अकराशे पन्नास रुपयाला आहे ही साडी.
पन्नास, अकराशे पन्नास. आता तुम्हाला तेच रेंजमध्ये एक दुसरी दाखवतो बघा. ही आता मार्केट व्हॅल्यू एकोणीसशे नव्वद आहे, ही पण तुम्हाला अकराशे पन्नास ला येणार.
बापरे, दिवाळी ऑफ दिवाळी ऑफर चालू आहे, तुम्ही नक्की विजिट करा.
दिवाळी ऑफर स्पेशल घेऊन जावा. एक हे बघा मस्त आहे, एक अकराशे पन्नास ला काय येणार, प्रिंटेड साडी येते प्रिंटेड. आणि ही आम्ही बघा सिल्क सिल्क विकतो, सिल्क ही स्पेशल दिवाळी कलेक्शन आहे सर्व. तर दिवाळीच्या तुम्ही ऑफरमध्ये आता बिंदास या आणि असे सुंदर साडीचं जे कलेक्शन आहे दिव्या फॅशन मध्ये ते घ्या.
वाव,
दिव्या फॅशन आपल्या दुकानचं नाव आहे, ते पण लक्ष ठेवा. दिव्या साडी नाही, दिव्या साडी वेगळी दुकान आहे, आपला दिव्या फॅशन आहे ते लक्ष ठेवा. आणि त्याच्यात तुम्हाला आता एक नवीन दाखवतो तुम्हाला.
ह्याचं फॅब्रिक कुठलं आहे? हे सिल्क.
ही सिल्क आहे, जरीची साडी आहे आणि साऊथची साडी. एक साडी तुम्हाला दाखवतो, ही साडी काय आहे.
हम्म जरीची साडी आहे, सिल्क साऊथ पॅटर्नची ही साडी आहे.
यस, आणि ही कॉन्सेप्ट पैठणीच आहे, महाराष्ट्राच्या कॉन्सेप्ट आहे.
पैठणी आणि साऊथ असं मिक्स फ्युजन आहे हा.
हा, मिक्स मिक्स अँड मॅच की आहे. बस बघा मस्त मोर बसलेले आहे इकडे पल्लू मध्ये.
मोर असा पदर आहे.
हा, आणि ही कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे,
कलर पण बघा यात अवेलेबल आहेत. आता दिवाळीसाठी तर बघा किती छान अशी
सुंदर कलर आहे, सुंदर सर्व. आता त्याच्यात बघा एक मस्त एक पैठणी घेऊन आलाय मी, बघा लोटस पैठणी. हे बघा, यस, ऑर्गेंजामध्ये मस्त लाईट वेट अठराशे एकोणीसशे ला साडी आहे.
लोटस पैठणी, ऑर्गेन्झा आहे का हे?
ह्याच्यात माझ्याकडे दोन हजार पंधराशे पासून स्टार्टिंग आहे आणि पाच हजार सात हजार पर्यंतचा कलेक्शन आहे ह्याच्यात पैठणीमध्ये. सुंदर व्हरायटी आहे. आणि याचे कलर बघा तुम्ही, हा चार कलर आहे, मी दोन कलर तुम्हाला दाखवतो याच्यात, म्हणजे तुम्हाला एक आयडियासाठी.
ट्रेडिशनल पण आहे एकदमच,
ही मस्त कलेक्शन आहे,
लाईट वेट आहे मेन म्हणजे, आणि एकदम दिवाळीसाठी खूप छान असा पीस आहे हा.
लाईट वेट कम्फर्टेबल. आणि ही सर्व फुल फॅशन मध्ये आहे, लोटस पैठणी अठराशे एकोणीसशेची रेंज आहे.
हम्म
नंतर तुम्हाला दाखवतो कॉटन साडी आहे, तुम्हाला ऑफिस वगैरे मध्ये पाहिजे काथा वर्कची साडी. आता पहिले मी छोटा होता तेवढा विकत होता, आता परत फॅशन मध्ये आली आहे काथा वर्क. पंधरा हा पंधराशे पन्नास, सोळाशे पन्नास, सतराशे पन्नास मध्ये ही सर्व बघा साडी येणार काथा वर्कची.
काथा वर्क.
ही पण माझ्याकडे बारा महिना असते. प्लेन बॉर्डर पाहिजे, प्लेन बॉर्डर येणार आणि भरलेली पाहिजे भरलेली आहे, ते पण मस्त तुम्हाला भेटेल आपल्याकडे.
हम्म
नंतर काथा वर्क, यस.
काथा वर्क ना, काथा वर्क या साडीवर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज ऑफिस साठी तर खूप छान दिसणार आहे ही साडी. तुम्ही बघा काथा वर्क असं या साडीचं नाव आहे. स्लीवलेस ब्लाऊज घाला किंवा लखनवी ब्लाऊज तुम्ही याच्यावर वेअर करू शकता. एकदम छान असा लुक येणार आहे या साडी ही या साडीचा.
आता तुम्हाला जे दाखवतो ना ताई, हे बघा आता हे भाव, ह्याचा भाव बघा एक हजार पन्नास रुपये फक्त. साडी का कापड बघा तुम्ही, थाउजंड थाउजंड फिफ्टी ओनली, पण एक नंबर क्वालिटी आहे ऑल ओव्हर.
एक हजार पन्नास ला ही साडी.
क्वालिटी, कापड, मोर, हे बघा एक पूर्ण दाखव उघडून.
हो हो दाखव.
हे कॉम्बिनेशन सुंदर. आणि ही साडी तुम्ही कोणाला देणार ना, ओ हे हे बघा सुपर हिट साडी, फक्त थाउजंड फिफ्टीला साडी येणार, वॉशेबल आहे.
दिवाळीसाठी किंवा लग्न आता सराई आली आहे.
आणि ह्याचे कलर तुम्ही बघणार ना, तुम्हाला वाटणार कुठला कलर घेऊ. बघा हे सुंदर सिल्कचे कलर आहे सर्व, जे आपले कुठे भेटेल, दिव्या फॅशन मध्ये भेटेल.
सिल्क मटेरियल.
दिव्या फॅशन दादर ईस्टला आहे, एक हजार पन्नास.
ह्याची प्राइस किती आहे? एक हजार पन्नास ला. आणि ते पण वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत इथे.
हे बघा हे सर्व कलर याच्यात आहे.
हे बघा, मोरपंखी कलर आहे, पिंक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत.
हे बघा सर्व कलर किती सुंदर आहे. हे बघा
म्हणजे तुम्हाला जे जोही कलर हवा आहे तुम्ही घेऊ शकता ही साडी. इतकं स्टॉक आहे इथे आणि वेगवेगळे व्हेरायटीज सुद्धा आहेत.
हा
जी हवी आहे ती साडी तुम्ही घेऊ शकता, ते पण बजेटमध्ये. या वर्षाची सगळ्यात व्हायरल झालेली साडी म्हणजे ही तक्षशिला साडी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा कलर आहे, येलो कलर आहे, त्यात बुट्टी आहेत आणि फक्त साडेसातशे रुपयाला ही साडी इथे अवेलेबल आहे. त्यात पण बघा ब्ल्यू, पिंक, पिकॉक ग्रीन, थोडासा असा डार्क ब्ल्यू कलर मध्ये ग्रीन, बॉटल ग्रीन कलर, अजून हा राणी colour, purple colour, wine colour आहे अवेलेबल.
राणी. आणि wine
तक्षशिला साडीमध्ये फक्त साडेसातशे रुपये मध्ये ही व्हायरल साडी, ते पण दिव्या फॅशन मध्ये अवेलेबल आहे. तुम्ही नक्की विजिट करा दिव्या फॅशन. तुम्ही ही साडी कोणत्याही सीझन मध्ये वेअर करू शकता. दिवाळी असो किंवा आता लग्न आहे, ऑफिसमध्ये काय फंक्शन असेल, कधीही तुम्ही ही साडी वेअर करू शकता. एवढी सुंदर अशी ही साडी आहे, एकदम प्रिटी कलर आहे त्याच्यात अवेलेबल. ह्याचा फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, इझी टू वेअर आहे, इझी टू कॅरी आहे. हे बघा पल्लू पण किती छान आहे, एकदम भरलेला पल्लू आहे, एकदम आपण बोलू शकता डिसेंट लुक, एकदम सोबर आणि सुंदर असा लुक येणार आहे या साडीचा. कलर तर एकदम छान आहेत. फक्त तेराशे पन्नास मध्ये ही बनारसची मलाई साडी आहे. ते आता तुम्ही बघा किती छान छान कलर्स ते दाखवणार आहेत. ब्ल्यू, पर्पल, वाईन कलर, मोरपंखी कलर, बुट्टी पण आहेत. म्हणजे तुम्ही हे लग्नातही वेअर करू शकतात. तुम्ही कुणाला गिफ्ट करायचं असेल तरी ही साडी एकदम बेस्ट आहे. दिवाळी आली आहे, दिवाळीमध्ये एकदम उठून दिसणार आहात तुम्ही जर तुम्ही साडी वेअर केली आहे. किती कलर्स अवेलेबल आहेत बघा तुम्ही. कितीला ही?
तेराशे पन्नास.
फक्त तेराशे पन्नास ला ही साडी इथे अवेलेबल आहे दिव्या फॅशन मध्ये, फक्त आणि फक्त तेराशे पन्नास ला. हे बघा किती छान अशी ही साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. बुट्टी आहेत, काठ बघा एकदम लाईट वेट आहे, असं वाटतंय की खूप हेवी आहे, पण तुम्ही हातात घेतलं तर एकदम हलकी आहे, म्हणजे इझी टू वेअर आहे.
या साडीमध्ये चार कलर्स अवेलेबल आहे. तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर नक्की व्हिजिट करा दिव्या फॅशन. अशा सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा. बघा किती सुंदर आहे ही साडी पण. दोनशे ते वीस हजार पर्यंतच्या साड्या आपण बघितल्याच होत्या इथे. किती सुंदर असं कलेक्शन आहे दिव्या फॅशन मध्ये. तुम्हाला जर अशाच छान सुंदर साड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा दिव्या फॅशन, जे लोकेटेड आहे दादर हिंदमाता इथे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. मज्जा पिंक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.